नमस्कार. नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात official pradip joshi. बोलता बोलता की ऐकता ऐकता असं म्हणतात की नवरा बायको यांचं नातं अतूट असतं. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचे त्यांनी सर्वांच्या साक्षीने मान्य केलेले असते. त्यात जर प्रेमविवाह असेल तर काही बोलायलाच नको. लग्नानंतर कालावधी खूप जलद जात असतो. बायको म्हणते, बोलता बोलता आपण इतकी वर्ष संसार केला. नवरा म्हणतो, तुझा संसार बोलता बोलता झाला, माझा मात्र ऐकता ऐकता झाला. विनोदाचा भाग सोडून द्या, ही खरी वस्तुस्थिती आहे असे मला देखील वाटते. बघा ना, लग्न झाले की बोलण्याचा हक्क फक्त पत्नीला असतो आणि ऐकण्याचा हक्क फक्त नवऱ्याला असतो. लग्नानंतर आयुष्यभर पत्नी बोलत असते आणि नवरा ऐकत असतो. अहो मी काय म्हणते असा स्वयंपाकघरातून आवाज आला की नवऱ्याला ऐकतोय मी असं म्हणण्या वाचून गत्यंतर नसतं. असंच बोलता बोलता आणि ऐकता ऐकता अनेकांचे संसार सुखाचे होत असतात. ज्या घरात कुणी बोलायचं आणि कुणी ऐकायचं हे ठरलेलं असतं त्या घरात कधीही भांडणं होत नाहीत, वाद होत नाहीत. खऱ्या अर्थानं तिथं संवाद होतो. खरे तर सुखी जीवनाचा तो एक मंत्रच असतो. म्हणून म्हणतो, एकानं ऐका आणि एकानं बोला. दोघांनी बोलणं हे घातक असतं, दोघांनी ऐकणं पण घातक असतं. त्यामुळे बोलण्याचा हक्क पत्नीला द्या आणि ऐकण्याचा हक्क आपल्याकडे अबाधितपणे ठेवा. धन्यवाद. माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट देखील द्या. पुनश्च एकदा धन्यवाद.